आज आपण मस्त दाणेदार रवाळ एकदम मऊ लुसलुशीत असा हा अननसाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे पाण्याचं अचूक प्रमाण आपण वापरणार आहोत. कुठेही शिरा चिकट होत नाही. मस्त रवाळ दाणेदार आणि मऊ लुसलुशीत असा हा आपला अननसाचा शिरा तयार होतो आणि अतिशय झटपट आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एका पॅनमध्ये तीन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं असं गरम करायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर हे मी आता तुपावर छान असे परतून घेते. जर तुम्ही एक वाटी रवा वापरणार असाल तर तुम्हाला इथे पाव वाटी तूप लागेल. त्या अंदाजानुसार तुम्हाला इथे तूप घ्यायचं आहे. तर आता हलकंसं तुपावर हे सगळे ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला रवा घालायचा आहे. रवा थोडासा मी मोठा इथे घेतलेला आहे, म्हणजे आपला शिरा अजिबात कुठेही चिकट होत नाही आणि मस्त दाणेदार रवाळ असा आपला हा शिरा तयार होतो. तर आता छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तुपावर हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर छान कलर चेंज होईपर्यंत रवा परतून घेतलेला आहे, तो साईडला काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अर्धी वाटी साखर घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला अननसाचे तुकडे घालायचे आहेत. तर आता आपल्याला हे चांगले असे अननसाचे तुकडे या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. हलकासा फूड कलर इथे मी वापरलेला आहे. तर इथे मिश्रणाला उकळी आलेली आहे. इथे मी आता वेलचीची पूड घालते. त्यानंतर दोन मिनटं हे असंच मिश्रण मी उकळून घेतलेलं आहे, म्हणजे छान असे अननसाचे तुकडे शिजले जातील. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हा जो भाजून घेतलेला रवा आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते यामध्ये मी घातलेले आहेत. तुम्ही जर एक वाटी रवा इथे वापरलात तर मग दोन वाटी तुम्हाला येथे पाणी लागेल. थोडेसे केशरच्या काड्या घालते. झाकण ठेवून चार मिनटं वाफवून घ्यायचा शिरा. चार मिनटानंतर छान अशी शिऱ्याला वाफ आलेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली होती. लो गॅसवर आपल्याला शिरा वाफवून घ्यायचा आहे. आता परतून घ्यायचं छानपैकी आणि पुन्हा एकदा झाकून दोन मिनटं पुन्हा एकदा चांगली अशी वाफ काढून घ्यायची.
वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा छान असा आपल्या शिऱ्याचा कलर चेंज झालेला आहे, कारण यामध्ये केशरच्या काड्या घातल्या होत्या आणि थोडासा फूड कलर घातलेला होता. फूड कलर तुम्ही स्किप करू शकता, पण छान असा कलर येतो. आणि इथे आपला छान मऊ लुसलुशीत असा हा अननसाचा शिरा pineapple sheera तयार झालेला आहे. खूप सुंदर चवीला लागतो, नक्की ट्राय करून पहा. मार्गशीर्ष गुरुवार लवकर आता येत आहे आणि प्रत्येक गृहिणीला दर गुरुवारी कोणता नवीन पदार्थ गोडाचा बनवावा हा प्रश्न पडतोच आणि तोही झटपट मस्त मऊ लुसलुशीत दाणेदार अप्रतिम चवीचा असा हा अननसाचा शिरा pineapple sheera तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायलाही विसरू नका.